निश्चितपणे म्हणजे सरकारचं याच्यावरती कुठलंही नियंत्रण नाही आणि याचे धागेदोरे ज्या पद्धतीनं आपल्याला बातम्या येत आहेत की मंत्रालयापर्यंत पोहोचलेले आहेत, ते अतिशय गंभीर आहे. भ्रष्टाचाराची परिसीमा त्या ठिकाणी गाठली जाते आणि म्हणूनच त्याच्यावरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे आणि याची चौकशी नीट होऊन इथे कोण त्याच्यामध्ये आज सहभागी आहे, सरकारचा याच्यामध्ये कितपत संबंध आहे, याचं सगळं त्या ठिकाणी खुलासा लोकांसमोर आला पाहिजे. परंतु दुर्दैवानं सरकारचं त्याचं समर्थन आहे का हे या धागेदोऱ्यांच्या मधनं स्पष्ट होते. कुठपर्यंत जात आहेत हा मुद्दा मला असं वाटतं की जास्त गंभीर आहे.
सर, जागा वाटपाबाबत उद्या महाविकास आघाडीची दिल्ली बैठक आहे, तर जागा वाटप उद्या तोडगा निघण्याची शक्यता आहे. तर MAHARASHTRAतील काँग्रेसच्या नेत्यांना देखील दिल्लीत बोलावले आहेत, यावर आपली काय प्रतिक्रिया?
नाही, तर ही जागा वाटपाची चर्चा आता निवडणुका आल्या त्यामुळे होणं क्रमप्राप्त आहे. मला वाटतं ज्या वेळेला ज्या पद्धतीनं होईल तेव्हा लोकांसमोर येईल.